सकारात्मकतेने जगण्याची ऊर्जा राष्ट्रसेवा दलातून मिळते. माझ्या आयुष्याची सुरुवात व यशस्वी होण्याची मानसिकता हे राष्ट्रसेवा दलातून लहानपणापासून मला मिळालेली आहे, असं मत श्रीमती माणिक कल्लाप्पा नागावे यांनी साधना मंडळ व राष्ट्रसेवा दल कुरुंदवाड यांच्यामार्फत विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकास शिबिराप्रसंगी the great भेट या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना मी साहित्यिक कसे घडले या विषयावर मार्गदर्शन करताना व्यक्त केलं. राष्ट्रसेवा दल कार्यकर्ता ते साहित्यिक असा आपला जीवन प्रवास सांगताना आपल्या जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण प्रसंग सांगून त्याचा व्यक्तिमत्व विकासात कसा परिणाम झाला हे सांगत विद्यार्थ्यांना वाचन, मनन, चिंतन करा म्हणजे लेखन करण्यास प्रोत्साहन मिळतं असं आवाहन केलंय. कोणतीही गोष्ट सकारात्मकतेने स्वीकारा म्हणजे आपली मानसिकता तयार होईल व कामाचा कंटाळा येणार नाही असं सांगितलंय. जडणघडणीत राष्ट्रसेवा दल कार्यकर्ते व शिक्षकांचा मोठा वाटा आहे असं सांगून शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वागत व प्रास्ताविक श्री श्रीकांत चव्हाण यांनी केलं. महावीर कडाळे यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. संतोष जुगळे यांनी परिचय करून दिला. सूत्रसंचालन श्री महेश घोटणे यांनी केलं, तर आभार बाबा नदाफ यांनी मानले. यावेळी श्रीकांत चव्हाण, संतोष जुगळे, महेश घोटणे, बाबा नदाफ, दीपक पाटील, राजू कांबळे, राजू प्रधाने, नामदेव कमलाकर, विजय हेगन्नावर, सतीश सौदे सर्व शिबिरार्थी विद्यार्थी उपस्थित होते.